नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने तुमच्या आजचा दिवस चांगला जावो आणि बाप्पांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा आकांक्षा गणपती बाप्पा पूर्ण करोत ही स्वामीचरणी प्रार्थना करूया आणि आपल्या आजच्या विशेष अशा संकष्ट चतुर्थी निमित्तच्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, उद्या सोळा मे संकष्ट चतुर्थी खूप महत्त्वाचा आणि आनंदाचा दिवस, कारण बाप्पांच्या आवडीचा दिवस. बाप्पाला हा दिवस समर्पित असतो. गणपती बाप्पा ही बुद्धीची देवता, विद्येची देवता आणि आपल्याला सर्व संकष्ट हरण करणारी देवता. म्हणून तर संकष्ट चतुर्थी ही दर महिन्याला येते, पण प्रत्येक संकष्ट चतुर्थीचं वेगळं हे महत्त्व हे वेगळं असतं. म्हणून तर वैशाख संकष्ट चतुर्थी ही एकदंत चतुर्थी या नावाने ओळखली जाते. तर या एकदंत चतुर्थीच्या दिवशी, वैशाख चतुर्थीच्या दिवशी आपल्याला कुठली पूजा आणि गणपती बाप्पाला ही एक वस्तू अर्पण केल्यास गणपती बाप्पा आपल्याला सर्व काही इच्छा पूर्ण करतील, मुलांच्या अभ्यासात प्रगती करतील. मुले जर खूप आळस करत असतील, मोबाईल जास्त पाहत असतील तरीही मुले मुले हे सर्व गोष्टी, वाईट गोष्टी त्यांच्या सुटल्या जातील. तर आपल्याला काय करायचं आहे, तर संकष्ट चतुर्थी दिवशी म्हणजेच शुक्रवार सोळा मेला आपल्याला एक महत्त्वाची हा एक उपाय करायचा आहे आणि त्या उपायासोबतच गणपती बाप्पांची पूजा, आराधना आणि सेवासुद्धा आपल्याला करायची आहे. कारण प्रत्येक घरामध्ये कुणाला नाही तर कुणाला गणपती बाप्पाचा शुक्ल पक्षातील संकष्ट चतुर्थीचा दर महिन्याचा उपवास असतो. जरीही कुणाला हा उपवास नसेल तरीही ही सेवा, हा उपाय आपण करू शकतो आपल्या मुलांसाठी. तर उपाय करण्यासाठी पहिल्या प्रथम आपण आपल्या गणपती घरातील गणपती बाप्पांची पूजा करून घ्यावी आणि त्यांच्यासाठी गूळ आणि खोबऱ्याचे एकवीस मोदक बनवून घ्यावे. आता गूळ आणि खोबऱ्याचे एकवीस मोदक आणि त्यावर थोडंसं तूप लावे, कारण तूप असो किंवा मूर्ती असो, नैवेद्यात असल्याशिवाय नैवेद्य हा कधीच देवांना पावन होत नसतो.
दोन्हीपैकी कोणतंही एक असेल तरीही चालेल. मूर्ती असेल तर गणपती बाप्पाला गणपती अथर्व शीर्ष पठण करीत पाण्याचा अभिषेक करावा आणि फोटो असेल तर फक्त गणपती बाप्पांना हात जोडून थोडंसं फुलाने पाणी शिंपडून.
म्हणून तर गणपती बाप्पाच्या मोदकांना तूप लावून घ्यावे. त्यानंतर आपल्याला पूजेला बसायचं आहे. आता पूजेला देवघरामध्ये तुमच्या गणपती बाप्पाचा फोटो तो फोटो पुसून घेऊन हात जोडून गणपती अथर्व शीर्षेचं पठण एक वेळा करावं. त्यानंतर गणपती बाप्पांना आपण हळदी, कुंकू, अक्षदा, गंध ह्या सर्व गोष्टीने गणपती बाप्पांची पूजा करून घ्यावे. मनोभावे ज्या वेळेला आपण गणपती बाप्पाची पूजा करतो त्यावेळेला आपण ओम गण गणपते नमः ओम गण गणपते नमः हाच मंत्र आपल्या मनामध्ये असायला पाहिजे. म्हणजे आपण तो सारखा म्हणत राहावा. इतरत्र आपलं मन कुठेही आपल्याला भटकू द्यायचं नसतं. आणि गणपती बाप्पाचा अभिषेक वगैरे पूजा झाल्याच्यानंतर आपल्याला गणपती बाप्पाला त्यांच्या जागेवर स्थायिक करायचं. त्यानंतर हळदी कुंकू अक्षदा ह्या सर्व गोष्टी आपण त्यांना अर्पण करायच्या. एखादं लाल फूल असेल तर त्यांना लाल फूल अर्पण करायचं आणि त्यानंतर आपल्याला त्यांना एकवीस अक्षदा अर्पण करायच्या, जे की कुंकू आणि हळदीने त्याला ओल्या करायच्या आणि त्या अक्षदा गणपती बाप्पांना अर्पण करायच्या. एक एक अक्षत अर्पण करताना ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः अस या मंत्राचा उच्चार करतच राहायचं आपल्या देवघरामध्ये. आता गणपती बाप्पाला त्यांच्या जागेवर ठेवून त्यांना हळदी कुंकू अक्षदा आणि त्यांना एखादं लाल फूल ह्या सर्व गोष्टी आपण पंचोपचार गणपती बाप्पाची पूजा केली. नंतर त्यांना धूप द्यायचा, दीपदा द्यायचा आणि नंतर त्यांना आपण केलेल्या मोदकांचा नैवेद्य दाखवायचा. नंतर आपल्याला हा जो उपाय करायचा आहे तो बघा, आत्ता आपल्याला हा उपायाला सुरुवात करायची आहे. उपाय कोणता आहे बघा, गणपती बाप्पाला आवडणारी ती म्हणजे दुर्वा. मग ती एकवीस दुर्वा आणि अशा एकवीस दुर्वाच्या एकवीस जुड्या तयार करायच्या, म्हणजे एकवीस गाठी तयार करायच्या. एकवीस दुर्वाच्या एकवीस जुड्या आपण तयार केलेल्या आहेत आणि त्याचा हार बनवायचा आणि तो हार हातात घेऊन आपल्याला एकवीस वेळा ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करायचा किंवा एकशे आठ वेळा या मंत्राचा जप करायचा. ही सर्व पूजा झाल्याच्या नंतर आरतीच्या अगोदर आपल्याला तो हार गणपती बाप्पाच्या गळ्यात घालायचा आणि नंतर ग गणपती बाप्पाला प्रार्थना करायची की हे बाप्पा, माझ्याकडून जर काही चूक झाली असेल कधी तर तुम्ही माफ करा. तुम्ही तर संकट हरता आहे, तुम्ही तर विघ्न हरता आहेत. माझ्या मुलांच्या जीवनातील हे प्रश्न सोडवा. त्याला अभ्यासामध्ये कंटाळा येतो, त्याला अभ्यास करूनसुद्धा कधी यश मिळत नाही किंवा तो खूप आळस करतो, तो मोबाईल बघतो. जे काही तुमचे समस्या असतील ते गणपती बाप्पासमोर बोलून दाखवायचं, त्यांना हात जोडायचा आणि गणपती बाप्पाची आरती करायची, पूजा करायची आणि तो नैवेद्य गणपती बाप्पाला एकवीस मोदकाचा दाखवायचा. आता एकवीस मोदकाचा गणपती बाप्पांना आपण मोदक दाखवत आहोत. अशी भावना ठेवायची की गणपती बाप्पाला आपण मोदक आपल्या हाताने गणपती बाप्पालाच खाऊ घालत आहोत. बघा, कुठल्याही देवतेची तुम्ही श्रद्धेतून मनातून ती एक मूर्ती न समजता साक्षात देव आहे अशी समजून जर पूजा करत असाल तर खरंच तो देव गणपती बाप्पा हा आपल्याला नक्कीच पावन होणार आणि आपल्या जे सर्व काही आहे ते आपलं ऐकून घेऊन आपल्या मनासारखे होणार, आपल्या इच्छा पूर्ण होणार. गणपती बाप्पांच्या चरणाची सुद्धा पूजा करावी, कारण गणपती बाप्पांची ज्या वेळेला पूर्ण पूजा होते, आरती होते, त्यावेळेला चरणावर एखादं फूल नसेल तर हळदी कुंकू अक्षदासुद्धा गणपती बाप्पाच्या चरणावर अर्पण करावे. आणि गणपती बाप्पाला आवडणारा जास्वंदाचं फूल हे गणपती बाप्पाला संकष्ट चतुर्थीच्या दिवशी अर्पण करावं. आणि ही तर वैशाख महिन्याची संकष्ट चतुर्थी, ती एकदंत या नावाने ओळखली जाते. म्हणून तर ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात असा हा मंत्र एकवीस वेळा आपण म्हणायचा आहे. आता एवढी सेवा पूजा आपण गणपती बाप्पाची केली, त्यांना नैवेद्य अर्पण केला आणि नैवेद्य झाल्याच्या नंतर गणपती बाप्पांची आरती करायची. बघा, त्यावेळेला तुमच्या घरातील वातावरण हे पवित्र असायला पाहिजे. कुठलीही पूजा आपण ज्या वेळेला करतो त्यावेळेला आपल्या घरातलं वातावरण हे पवित्र आणि शुद्ध असायला हवं. कारण बघा, बऱ्याच ठिकाणी पूजा होते आणि एकीकडे टी व्ही, मोबाईल यांचा असा आक्रोश असा आवाज येत असतो आणि त्या सर्व गोष्टीची ऊर्जा आपल्या पूजेमध्ये उतरत असते. म्हणून ही काळजी आपल्याला घ्यायची आहे हा उपाय करताना. हा उपाय खरंच अतिशय प्रभावशाली उपाय आहे. या उपायाने अनेकाचे अनेक प्रश्न सुटलेले आहेत. आणि गणपती बाप्पाला ही दुर्वाची माळ हार अर्पण करून आपण प्रार्थना करायची आणि मनोभावे संकष्ट चतुर्थीच्या दिवशी हा उपाय आपल्याला सकाळपासून संध्याकाळपर्यंत इतर कोणीही करू शकतं. फक्त ज्यांना सूतक आहे त्यांनी आणि महिलांच्या स्त्रिया मुलींच्या मासिक धर्मामध्ये हा उपाय आपल्याला करायचा नाही आहे. तर ही हार आपल्याला गणपती बाप्पाला माळ अर्पण करून त्यांना एक वेळा गणपती अथर्व शीर्षाचं पठण करायचं आणि त्यांच्या चरणी हे सर्व अर्पण करायचं आणि त्यांना प्रार्थना करायची. अशा प्रकारे संकष्ट चतुर्थीच्या दिवशी आपल्याला गणपती बाप्पाची पूजा, आराधना आणि सेवा करायची आहे. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांनाही या उपायाची माहिती मिळेल. आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण असेच नवीन नवीन माहितीपूर्ण व्हिडिओ हे तुमच्यापर्यंत अगोदर पोहोचतील ती लिंक आणि तुम्हाला त्याची माहिती मिळेल. तर भेटूया पुन्हा अशाच एका नवीन माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.